आता आम्ही डायरेक्ट रेडी झाले, तुम्हाला दाखवतोय. आमचा हे कोळीवाले आणि लावणीला आहेत हे. हे बघू शकता, सगळ्यांनी तयार तयार अजून पूर्ण झालं नाहीयेत आणि छानपैकी आम्ही रेडी झालोय. खूप मज्जा येते, तुम्ही बघू शकता, खूप मज्जा येते, तुम्ही बघू शकता खूप. हे बघा कोण आहे हे, ओळखा ओळखा कोण आहे, ओळखा आलेला आमचा रोशन. दाखवा
जर तुम्ही याला ओळखलं.
चेहरा रिव्हील झालाय रोशन, अक्षय,
हे चेले, हे चेले.
पवन कुठे लपलाय?
चेले चेले.
पवन कुठे? पवन
हे गुरु माझे चेले.
पवन फेस रिव्हील झालेला आहे अशा प्रकारे. तर आता आम्ही बाहेर निघू.
सब संकट हरने वाले, सब संकट हरने वाले, हम शीश तुम्हारे चरणों में, हम शीश तुम्हारे चरणों में झुकाने आए हैं। मेरे बागेश्वर सरकार तेरे दीवाने आए हैं। मेरे बागेश्वर सरकार तेरे दीवाने आए।
हे तर आमचं झालं आहे पॅकअप आणि आता आम्ही स्टेजवरच आहे, म्हणजे पॅकअप सांगितलंय पण वाजलेत काही तर 6.
ते मी
लव बर्ड्स आहेत, लव बर्ड्स आणि हे दुसरे लव बर्ड्स.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
दोन लव बर्ड्स आहेत. बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. काय चाललंय सोनीताई?
मला फोटो काढायला जायचंय, नको मला जाऊ दे.
नाही, सिंगल येतो, सिंगल आहे ना?
अहो कुठून कुठून श्रेया सिंगल आहे?
सिंगल, मी सिंगल आहे तेव्हा मला.
मी एकटा सिंगल आहे.
मी पण सिंगल आहे. माझं सध्या सध्या झालेलं.
काय झालेलं
आहे माझं, मी कोणाला सांगत नाही हा.
सगळे आम्ही सिंगल.
सिंगल मी पण सिंगल.
आता पॅकअप झाले, आता आम्ही जेवायला चाललोय. 6 वाजले, खूप सगळे खूप कंटाळलेत.
Life time single and virgin.
ऐकलंस ऐकलंस बाबा बाबा, माझ्या ब्लॉग मध्ये मी तर काय कटकुट करणार नाही आता. लय कटकुट. हे बघा
ब्लॉग मध्ये कोणतरी
बहिणी बहिणीचे फोटो चाललेत.
अक्का दाखव ना, अक्का दाखव. मोठी अक्का, ही छोटी अक्का, छोटी अक्का.
पवन, अक्का अक्का नथ घालतीये. राहिली
मला
आई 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 आई.
वाव, सोना रडली अशा प्रकारे आम्हाला.
सोना रडली चड्डीसाठी. सोना रडती आमची बिचारी.
नाही, रडत नाही, शेंबूड आलाय.
सोना, काय झालं सोना?
शेंबूड आलाय फक्त.
सोना, काय झालं सोना? मला चेहरा बघायचा तुला.
शी मेकअप करत झालाय आमचा. नको.
बघू मला, बघू काय एवढी रडली. असं कर ना सोना, मला तुला बघून रडायला येतंय.
वाटेंद्र हॅपेंद्र देवेंद्र फडणवीस.
सोना रडती आमची यार, किती रडते यार ही.
अरे सोना यार, नको ना.
बाबुल जो तुमने सिखाया पति रे बासजन घर में चली, सजन घर में चली, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको।
तर आता आम्ही जेवायला चाललोय. आता थोडासा ब्रेक दिलाय आम्हाला, आम्ही चाललोय. हा बघा खाऊवाला, बघा खाऊवाली, खाऊवाला सॉरी. तर ही आम्ही काहीच निघालोय जेवायला. चला काय जेवायला चला लवकर. दिलंय दिलंय, पण चला गॉसिप चालू इथं काहीतरी वाटतं. चला.
A few moments later.
माझा फोन होता ऋषीकडे. फोन इथे हरवायची भीती, कारण भरपूर 500 ते 600 आम्ही कलाकार होतो, म्हणून फोन हरवायची भीती वाटत होती. म्हणून मी फोन माझ्याकडे ठेवलाच नाही. माझा आवडून घसा बसला शोमध्ये, एवढं मुलांनी सतवला. ते बघा आला ऋषी, ह्याच्याकडे माझा फोन होता आणि आता वेफर खातोय तो. तर आता आम्ही पॅकअप झाला आमचा, बॅग आम्ही बसमध्ये ठेवल्या, आता आम्ही जेवायला चाललोय. अजून काय काय जण आहे तिथे, हे बघा.
आम्ही चाललोय पॅकअप करून रूमवर. तर भेटू आपण जेवताना. आता आम्ही जेवायला चाललोय. आवाज दे.
बाई गटर आहे खाली, सगळं घसरून पडली.
तोंड धुताय तिथे सगळे.
2 दिवस झाले आंघोळ नाही.
आंघोळ नाही 2 दिवस. सोनाली नाही केली.
म्हणून तोंड ठीक आहे.
बोल दीदी, बोल बोल त्याला.
तू छान आहेस एक नंबरचा, असं नाही करायचं. माझ्यासाठी आहे ना तर मला द्यायचं.
हो, हे घे.
हे घे.
दीदीचा उपास आहे, दीदीचा उपास आहे आणि हा ना काय करतो, दीदीचा उपास सगळा खाऊ खातोय.
मी आणलंय, मी दीदी.
मी आणलाय म्हणून खातोय.
नाही नाही, दीदीसाठी मी आणलंय.
जाम खोटं त्याचं काय तुम्ही ऐकू नका.
असं इम्प्रेशन पडेल माझं सगळीकडे माहिती आहे.
बकासूर रे बकासूर, याच्या नादी दुसऱ्या कोणाला खायला भेटायचं नाही, तुम्हाला खायला भेटायचं नाही सोबत असला की.
हे बघा, मी पेरू पण आणलाय. पेरू पण
काय चाललंय, काय चाललंय मीनूचं? मीनूचं काय झालं? रेडन पकडलंय मी.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
ताप आलाय.
थंडी बघू शकता तुम्ही इथे किती.
काय नाही, पेरू बिरू आणलं, खोटं बोलतोय तो. आता आम्ही जेवायला बसलोय आणि जेवायला बसून अर्धा तास झालाय, पण आम्हाला अजून जेवायला काय भेटलं नाहीये. आणि सगळे बसलेत, बघू शकता तुम्ही. Sincere boy. हाय. पहिल्यांदा आम्ही सगळे असे एकत्र जेवायला बसलोय.
नाही, त्या दिवशी बसलेलो ना ठाण्याला, पावभाजी खाल्लेली आपण.
तर जेवण आता बघू जेवण कधी येतं आणि कधी कधी आम्ही जेवतोय. ए हॅलो गाईज, भरपूर वेळाचा ब्रेक झाला आहे, कारण आम्ही रात्री मी जेवताना तेव्हा ब्लॉग काढलेला, त्यानंतर पूर्ण ब्रेक, रात्रभरचं काहीच दाखवलं नाही, एन्जॉय केलेलं. आणि सकाळपासूनचं पण मी काय दाखवलं नाही आहे, कारण टाईम भरपूर घाई गडबड झाली. आमच्या जेवणाची पण खूप घाई गडबड झाली. अजून आंघोळीला पण, कारण एवढे 30 जण, बाकीचे 400 ते 450 जण होतो आम्ही. आंघोळीला सगळ्यांची घाई गडबड चालू होती. आणि आता इथे मी ब्लॉग एंड करतोय. तर ब्लॉग कसं वाटलं ते नक्की मला कळवा. Tata, bye bye.